अखेर सोन्याचा फुगा फुटला आणि सोनं स्वस्त झालं आहे. पंचवीस वर्षांमध्ये सर्वात स्वस्त बाजारामध्ये गर्दीचा उच्चांक आहे. सोनं अचानक आपटलं, हे का आपटलं आणि सध्याचे सोन्याचे रेट काय आहेत हे आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. आजचे अठरा, बावीस आणि चोवीस कॅरेटचे दर ऐकल्यावर तुम्हाला नक्कीच दिलासा मिळणार आहे, कारण किमती खूपच खाली आलेल्या आहेत. असा मोठा बदल होणं अशक्य वाटत होतं, पण ते प्रत्यक्षात घडलंय आणि एक लाख ऐंशीच्या पुढे गेलेलं सोनं जे आहे ते तब्बल बऱ्याच रुपयांनी खाली आलेलं आहे आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य व्यक्तींमध्ये आनंदाचं वातावरण दिसायला लागलं आहे. कारण सध्याचा जो सीझन आहे तो लग्नसराईचा सीझन आहे आणि त्या कारणामुळे बऱ्याच सर्वसामान्य लोकांनासुद्धा सोनं घ्यायचं आहे आणि त्याच्यामुळे जेव्हा सोनं एक लाख ऐंशी हजारांच्या वर जाऊन पोहोचलं होतं तेव्हा सर्वच जण चिंतेत होते. पण आता तुम्ही या संधीचा लाभ घ्या की नाही घ्यायचा हे आता तुम्ही स्वतः सर ठरवायचं आहे. सोन्याच्या बाजारातून आणि सगळ्यात महत्त्वाची जी बातमी आहे ती एक बातमी जिने देशातला सराफ बाजारही हादरला आहे. ह्या सोन्या चांदीचे नवीन भाव जाहीर झाले आहेत, जे ऐकून सगळ्याच ग्राहकांमध्ये आनंदाची लाट पसरली आहे. आता सोन्याच्या भावामध्ये जो बदल झाला तो बदल पाहून लोक आता म्हणत आहे की ही शेवटची संधी आहे आणि खरोखरच ही ग्राहकांसाठी कदाचित शेवटची संधीही ठरू शकते असे लोक म्हणत होते. गर्दी लोकांची सध्या झालेली आहे, कारण की गेल्या आठ ते दहा दिवसांपासून सोन्याच्या भावामध्ये सलग घसरण होत होती, पण हा सकाळी भावामध्ये एक वेगळ्या पद्धतीची हालचाल दिसली आणि ज्यामुळे ग्राहकांची प्रचंड गर्दी झालेली आहे. दररोज भाव कमी होत होता, पण काही लोक खरेदी करत नव्हते आणि अचानक असं काय झालं की ज्यामुळे सराफ बाजारामध्ये आज लोक गर्दी करू लागले आहेत. आजचा जर तुम्ही अठरा कॅरेटचा, बावीस कॅरेटचा आणि चोवीस कॅरेटचा भाव बघितला तर तुम्ही देखील खरेदी करायला नक्कीच जाल, कारण की हा भाव वेगळ्याच पद्धतीची हालचाल आता दाखवत आहे. कालपर्यंत घसरण होत होती, परवाही घसरण झाली आहे आणि त्याआधी एक दिवस सुद्धा घसरण झाली होती. घसरणीचं सत्र सुरू होतं, पण अचानक सोन्याच्या भावामध्ये विचित्र बदल घडला आणि ज्यामुळे ग्राहकांचं सोने चांदी घ्यायला आगमन जे आहे ते दुकानांमध्ये होत आहे. आणि आता जे लोक आज खरेदी करणार नाही त्यांचं मोठं नुकसान होऊ शकतं असं लोक का म्हणू लागले आहेत. पहा, सोन्याच्या बाजारामध्ये अक्षरशः दिवाळी साजरी होत आहे दोन हजार सव्वीसमधली. आज हे पहिल्यांदाच इतकं वेगळे भाव जे आहेत ते जाहीर झाले आहेत. आता जर तुमचं आत्ताचं जर पाहिलं तर तुम्हाला नक्कीच एक धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून मार्केटमध्ये घसरणीचा कल दिसून येत होता. केवळ आठ दिवसांपूर्वी सोन्याने चक्क एक लाख आठ हजारांची सर्वोच्च पातळी गाठली होती. त्यानंतर टप्प्याटप्प्याने दोन ते पाच हजारांची घट सुरू झाली. पण केंद्र सरकारने अर्थसंकल्पामध्ये जो क्रांतिकारी निर्णय घेतला त्यामुळे सोन्याचे भाव चक्क कोसळले आहेत. याला फक्त बजेटच नाही तर जागतिक राजकारणामध्ये भारताने निर्माण केलेलं वर्चस्व देखील तितकंच कारणीभूत ठरलं आहे. अमेरिकेच्या धोरणांविरुद्ध भारताने घेतलेल्या एका धाडसी निर्णयाने अमेरिकन प्रशासन चिंतेत पडलं असून भारताचा हा नैतिक विजय देशांतर्गत सोन्याच्या किमतीवरती स्पष्ट परिणाम करत आहे. मागील एक दोन वर्षांमध्ये सोन्याने सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेरच उडी मारली होती. मात्र या बजेटने दर पुन्हा जमिनीवर आणले आहेत. आजचा लेटेस्ट भाव काय आहे या व्हिडिओमध्ये अवघ्या दोन सेकंदांमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेटच्या किमती तुम्हाला तातडीने समजतील, परंतु मुख्य पेच असा आहे की घसरण इतकी अनपेक्षित होती, कल्पना कोणी स्वप्नातही अशी केली नव्हती. मोठमोठ्या सराफ व्यापाऱ्यांकडे अंदाजही येथे तपशील फेल जे आहे ते ठरत आहेत. बजेट दरवर्षी येतं, पण यावेळी झालेल्या या मोठ्या उलथापालथीचे अपेक्षा कुणालाच नव्हती. आता महत्त्वाचा प्रश्न उरतो की तुम्ही लगेच जाऊन दुकानामध्ये खरेदी करावी की गेल्या दोन दिवसांपासून भाव पडतायत, मग ते उद्या ते अजून खाली जातील का? एक गोष्ट लक्षात घ्या, गेल्या दोन दिवसांमध्ये तिसऱ्यांदा चौथ्यांदा किमती खाली आल्या आहेत. अशावेळी तुमची गुंतवणूक फायद्याची ठरेल की तोट्याची? पहा, परवा ज्यांनी सोनं खरेदी केलेलं आहे तर कालचे दर पाहून ते हिरमुसले आणि ज्यांनी काल खरेदी केलेले आहे ते आज आजचे दर पाहून हिरमुसले आहेत. म्हणजे या गोंधळाच्या स्थितीमध्ये तुमची रणनीती नक्की काय असावी? कारण तुम्ही थोडीही घाई तुमचं मोठं आर्थिक नुकसान करू शकते, तर थोडासा संयम तुम्हाला मोठा नफा मिळवून देऊ शकतो. अनेक लोकांनी घाईमध्ये महागडं सोनं विकत घेतलं आणि आता ते पश्चाताप करत आहे. मग तुम्हाला अजून किती दिवस वाट पाहावी लागेल? ही घसरणीची लाट अजून किती काळ टिकणार आहे? सरकारने विक्रीबाबत नेमका कोणता नवा नियम आणला आहे? बजेटमधील ती गुप्त तरतूद कोणती ज्यामुळे मार्केटमध्ये एवढा मोठा धमाका झाला आहे? ही सर्व माहिती मी तुम्हाला सविस्तर देणार आहे. सर्वात आधी आपण आजचे ताजे दर पाहूयात, पण प्रत्यक्षात व्यवहार करण्यापूर्वी योग्य वेळेची गोष्ट जी आहे ती समजून घ्या आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे सांगणार आहे ते व्यवस्थित ऐकून सुद्धा घ्या, तेच तुमची खरी हुशारी ठरेल. आजच्या दराचा भविष्यातील कल काय असेल याचा संपूर्ण आराखडा मी येथे समोर मांडणार आहे. लक्षात ठेवा, जर तुम्ही फक्त भाव पाहून व्हिडिओ सोडला तर तुमचं नुकसान नक्की आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील महत्त्वाची पाच मिनिटे या माहितीसाठी नक्की द्या. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर सोन्याच्या खरेदीत तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. मी अनेक व्यक्तींशी संवाद साधलाय, काही अंदाज वर्तवले आहेत. भाव कमी झालेत म्हणून लगेच गर्दीचा हिस्सा बनू नका. आजचे चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट आणि अठरा कॅरेटचे दर ऐकल्यावर तुम्हाला नक्कीच दिलासा मिळेल, कारण किमती खूपच खाली आल्या आहेत. असा मोठा बदल होणं अशक्य वाटत होतं, पण ते प्रत्यक्षात घडले. मग या संधीचा लाभ घ्यायचा की इतरांसारखी घाई करून नुकसान सोसायचं? म्हणूनच हा व्हिडिओ अत्यंत शांतपणे आणि लक्षपूर्वक समजून घ्या.
सुरुवातीला आपण चांदीच्या भावाकडे वळणार आहोत. आज चांदीचा नेमका दर नक्की काय आहे, प्रति किलोचा भाव किती आहे, त्यानंतर लगेचच अठरा कॅरेट सोन्याबद्दल बोलू, ज्याचा वापर दागिन्यांसाठी महत्त्वाचा असतो. मग बावीस कॅरेटचे सविस्तर भाव पाहू, ज्याला महिलांची सर्वात जास्त मोठी पसंती असते आणि कालच्या तुलनेत आज दर का पडले, त्याचबरोबर चोवीस कॅरेटच्या शुद्ध सोन्याचे ताजे दर नक्की काय आहेत हेही आपण पाहणार आहोत. चोवीस कॅरेट सोनं जे आहे ते प्रामुख्याने गुंतवणूकदारांसाठी खूप महत्त्वाचं मा-, मानलं जातं आणि आपण सुद्धा सर्वसामान्य व्यक्तींना सुद्धा जर सोनं करण्याची इच्छा असेल परंतु त्याची सध्या तुम्हाला गरज नसेल तर तुम्ही सुद्धा गुंतवणूक म्हणून चोवीस कॅरेटचं सोनं जे आहे ते खरेदी करून ठेवू शकता. आणि जेव्हा तुमच्या घरामध्ये काही कार्यक्रम असेल, लग्न असेल किंवा मग इतरही काही गोष्टी असतील आणि तेव्हा तुम्हाला जर त्या, अ, चोवीस कॅरेट सोन्याचे दागिने बनवायचे असतील तर ते तुम्ही सोनारांकडून बनवून घेऊ शकता. आता मुख्य प्रश्न, अ, या पडलेल्या भावामध्ये खरेदी करावी की अजून थोडे दिवस थांबणं हिताचं ठरेल, भविष्यात काय हालचाली होतील आणि हे दर अचानक का कोसळले, हे कारण एकदा समजलं की तुम्हाला पुन्हा कुणालाही भावाबद्दल विचारण्याची गरज नाहीये. तुम्ही स्वतः मार्केटचा अचूक अंदाजसुद्धा घेऊ शकता. सोन्याचे दर बदलण्यामागे प्रामुख्याने तीन महत्त्वाची कारणे असतात, ती समजली की तुम्ही स्वतःच तज्ज्ञ बनाल. यासाठीच मी तुम्हाला अंतर्गत माहिती गोळा केली आहे आणि जी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. बजेटचा परिणाम नेमका काय झाला, आजचे ताजे आकडे आहेत, तुम्ही आता गुंतवणूक करावी की प्रतीक्षा करावी हे सर्व काही क्षणातच स्पष्ट होईल. हा व्हिडिओ एकाग्रतेने पहा, किमती खाली येतील असा इशारा मी पंधरा दिवसांपूर्वीच दिला होता, पण अनेकांनी तो गांभीर्याने घेतला नाही. काही लोकांनी घाई केली तर काहींनी काल थोड्या घसरणीवर सोनं उचललं. मात्र आज इतकी मोठी पडझड झाली आहे की काल खरेदी करणारे आता डोक्याला हात लावून बसले आहेत आणि त्यामुळे आर्थिक तोटा टाळण्यासाठी ही माहिती शेवटपर्यंत नक्कीच पहा. सुरुवातीला आपण चांदीच्या ताज्या दरांबद्दल बघणार आहोत की नक्की चांदीच्या मध्ये किती घसरण झाली आहे आणि ही किती काळ राहील याची सर्व माहिती आपण घेऊया. चांदीचा आजचा दर ऐकून तुम्ही चकित व्हाल, तसं न झाल्यास मला कमेंट्समध्ये सांगा, कारण कालपर्यंत आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये जे चांदीचं लाख रुपये प्रति किलोवर होती ती आज मोठ्या प्रमाणावर स्वस्त झाली आहे. आता आजच्या चांदीच्या भावाने जर आपण सुरुवात करायचा विषय घेतला तर चांदीचा जो आजचा भाव आहे तर तो भाव थोडासा वेगळ्या पद्धतीने आला आहे. आता का हा भाव दोनशे चव्वेचाळीस रुपये झाला होता, त्याआधी दोनशे अठ्ठावन्न रुपये होता आणि आज तो भाव पुन्हा दोनशे अठ्ठावन्न झाला आहे. मग आता ज्या लोकांनी काल खरेदी केली आहे तर ते आज प्रचंड खुश झाले, कारण की त्यांनी आजचा भाव जो आहे तो वाढलेला बघितलाय. दोनशे चव्वेचाळीस आणि दोनशे अठ्ठावन्न म्हणजे हजाराचा हिशोब आपण केला तर साधारणपणे चौदा रुपयांनी चांदी आज वाढली आहे आणि एका किलोसाठी ही चांदी जी आहे ती जवळपास चौदा हजार रुपयांनी वाढली आहे. आता ही जरी वाढ दिसत असली तर चांदी ही एकोणतीस जानेवारी रोजी चारशे रुपये प्रति ग्रॅम होती आणि आजचा जरी भाव वाढलेला दिसत असला तरीसुद्धा तुम्ही विचार करू शकता की जवळपास एकशे बेचाळीस रुपयांनी चांदीची घसरण आजपर्यंत टिकून राहिलेली आहे असं म्हटलं तरीसुद्धा हरकत नाही. आता ही झाली घसरण, पण ही परिस्थिती कधीपर्यंत कायम राहणार? तुम्ही आताच पैसे गुंतवावेत का सोन्याचा खरा मुद्दा तर अजून सांगायचं बाकी आहे. सोन्याचे आजचे दर ऐकले तर तुम्ही आनंदाने नाचू लागाल. ज्यांनी चांदीमध्ये गुंतवणूक केली होती त्यांचं अभिनंदन. तर आता आपण मुख्य विषयाकडे वळतोय. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट आणि अठरा कॅरेट रेट नक्की काय आहे? आता आजचा जर अठरा कॅरेटचा रेट आपण बघितला तर तो आहे एक लाख एकोणीस हजार पाचशे दहा रुपये प्रति तोळा. हा एका तोळ्याचा रेट आहे आणि एका ग्रॅमचा जर हिशोब केला तर अकरा हजार नऊशे एक्कावन्न रुपये. कालमध्ये आणि आजमध्ये पुन्हा एकदा आपल्याला वेगळं दिसत आहे. सुरुवा सुरुवात झालेली होती दोन दिवसांपूर्वी, वाढ झाली होती, पुन्हा तेच पॅटर्न इथे दिसत आहे. चोवीस कॅरेटचा जर हा भाव आपण पाहायला गेलं तर एक लाख छप्पन्न हजार रुपये असा भाव जो आहे तो एक तोळ्याला आहे. म्हणजे एक सॉरी पंधरा हजार सहाशे रुपयेचा जो भाव आहे तर तो प्रति ग्रॅमच्या मागे हा रेट लागत आहे. तर काल आणि आजमध्ये जवळजवळ चार हजार रुपये प्रति तोळ्यामध्ये वाढ झालेली दिसत आहे. त्याचप्रमाणे बावीस कॅरेट सोन्याचा जर रेट आपण बघितला तर तो आहे एक लाख एक्केचाळीस हजार आठशे समथिंग, म्हणजे एका ग्रॅमसाठी चौदा हजार एकशे शहाऐंशी रुपये जवळजवळ लागणार आहे. आता हे जे रेट आहेत तर ते विदाऊट मजुरी, विदाऊट टॅक्स आहे. आता याच्यावर जवळपास तीन टक्के तुम्हाला जी एस टी द्यावा लागतो आणि एका ग्रॅमसाठी पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति ग्रॅम इतकी मजुरी देखील लागणार आहे. आणि एक्केचाळीस हजार कॅरेटचा भाव असेल तर दागिन्यांसाठी तुम्हाला वीस हजार आणि जवळपास टॅक्स तुमचा जो आहे तर तो साडेचार पाच हजार रुपये अशा पद्धतीने तुम्हाला पंचवीस सव्वीस हजार रुपये एक्स्ट्रा द्यावे लागतील. अशाच प्रकारे तुमचं ते सोनं जे आहे ते एक लाख पासष्ट हजार सत्तर हजारांच्या पुढे चाललं जातं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कर कळवा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.